भारतीय सैन्याच्या समर्थनार्थ आज मुंबई येथील मणिभवन इथून एक रॅली निघालेली आहे. सिंदूर जे ऑपरेशन सिंदूर झालं त्याच्या समर्थनार्थ आज रॅली निघाल्याचं आपल्याला पाहायला मिळते. ऑपरेशन सिंदूरच्या समर्थनार्थ अनेक ज्या महिला आहेत त्या रॅली काढत आहेत. आपण जर बघितलं तर मोठ्या प्रमाणात मुंबईतील अनेक महिला इथे सामील झाल्या आहेत. अनेक न्याय की अखंड प्रतिज्ञा आहे याच जयघोषामध्ये अनेक ज्या महिला आहेत त्या आता कुठेतरी रॅलीला सुरुवात झालेली आहे. मुंबईतील अनेक ज्या महिला येथे सामील झाल्या आहेत. मॅडम, काय सांगाल, आपण रॅलीला सुरुवात केली आहे?
<laughs> आज आम्ही ही रॅली करतोय कारण भारताच्या सैन्यासाठी ही सन्मानार्थ आम्ही रॅली केली आहे. आज भारताच्या माता भगिनींच्या जेव्हा कुंकुवावर कुणी आच आणली, कुंकुवाला कुणी धक्का लावला, तेव्हा भारताच्या सेनेने आणि भारताच्या प्रतिनिधित्वाने दाखवून दिलेलं आहे की आमच्या माता भगिनींचं कुंकू इतकं स्वस्त नाहीये आणि जर या कुंकवाला कुणी धक्का लावला तर त्याला आम्ही जगाच्या नकाशावरनं नष्ट करू शकतो, इतकी शक्ती आमच्यामध्ये आहे. आणि आमच्या माता भगिनींचं कुंकू स्वस्त नाहीये, ते चमकत राहणार त्यांच्या आभाळी, भारत मातेच्या आभाळी. हेच आम्हाला आज या रॅलीतनं सांगायचं आहे आणि जवानांना सांगायचं आहे की तुम्ही एकटे नाही आहात सीमेवर, सीमेच्या आत तुमच्या या भगिनी तुमच्या सोबत आहे तुमचं मनोबल वाढवण्यासाठी, आणि त्याचसाठी आजची आमची ही रॅली आहे.
आपण जर बघितलं, ॲक्टर मेघा धाडे देखील या रॅलीमध्ये सहभागी झालेले आहे. अनेक महिला मुंबईच्या कानाकोपऱ्यातून इथे या रॅलीसाठी आल्याचं आपल्याला दिसतंय. लाल साडी घालून या महिला या सिंदूर रॅलीमध्ये सामील झाल्याचं आपल्याला पाहायला मिळते. त्यांच्या हातात भारताचा झेंडा आहे. अनेक वयोवृद्ध महिला असतील, त्याचबरोबर तरुणी असतील, हे या रॅलीमध्ये सामील झाल्याचं पाहायला मिळतं आणि त्याचबरोबर भारतीय सैन्याला पाठिंबा देत असल्याचं पाहायला मिळतंय. कॅमेरा पर्सन श्रीकांतसह मी पद्मेश पवार, pudhari news, मुंबई.